अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या देवघरामध्ये जे खंडित मूर्त्या असतात किंवा जे तुटलेले फुटलेले फोटो असतात त्यांचं विधिवत विसर्जन कसं करावं. तर अनेक लोकांना माहीत नाही की विधिवत मूर्तींचं किंवा फोटोंचं विसर्जन कसं करावं. तर बघा, अनेक ठिकाणी मी बघितलेलं आहे, खूप गोष्टी म्हणजे या गोष्टीचं खूप वाईट वाटलं की लोकं आजपर्यंत ज्या देवाची पूजा करत होते, ज्या फोटोची, ज्या मूर्तीची फोटो म्हणजे पूजा करत होते आणि त्या मूर्तीला जर तडा गेला किंवा त्या फोटोला तडा गेला, ती मूर्ती खंडित झाली तर ती मूर्ती नेऊन तुम्ही कुठेही ठेवता, कुठेही झाडाखाली ठेवता, कोणत्याही चौकात ठेवता, त्याची व्यवस्थित विधी पूजा न करता तसंच पाण्यात सोडून देता. असं अजिबात करू नका, यामुळे तुम्हालाच पाप लागेल. देवाचा म्हणजे काय म्हणतात, देवाचा आशीर्वाद तुमच्यावर अशाने राहणार नाही. ज्या देवाची तुम्ही आजपर्यंत पूजा केली त्या देवासोबत, त्या मूर्तीसोबत, फोटोसोबत तुम्ही असं वागत असाल तर कुठलाच देव तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. बघा, जे काही खंडित मूर्ती आहेत, फोटो आहेत, ते आपल्या घरामध्ये ठेवायचेच नसतात हे मान्य आहे, पण ते खंडित झाल्यानंतर, ते फोटो फुटल्यानंतर किंवा त्याला काही इजा झाली असेल, त्या फोटोंना बुरशी चढली असेल तर ते विधिवत विसर्जन कसं करावं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासंबंधीचाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी मूर्ती आहे जी खंडित झालेली आहे, एका बाजूने तुटलेली आहे, फुटलेली आहे, किंवा एखादा फोटो आहे बघा ज्याला आपण वारंवार पुसतो, धुतो, तो असा म्हणजे कुजल्यागत झालेला आहे किंवा एका साईडहून त्याला बुरशी चढलेली आहे, असे फोटो मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर प्लीज तुम्ही अशा फोटो मूर्ती तुमच्या घरामध्ये ठेवू नका, त्या लगेच विसर्जित करा. पण त्या विसर्जित करताना कसं करावं हे आज मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा जर जे तुमच्या घरामध्ये कोणतीही मूर्ती असो, मग कोणत्याही देवाची फोटो असो, कोणत्याही देवाची मूर्ती असो, देवीची असो, देवाची असो, तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, देवपूजा वगैरे झाल्यानंतर सकाळी उठायचं, देवपूजा वगैरे करायचं, म्हणजे त्या देवी देवता देवाऱ्यातच ठेव म्हणजे असतात तुमच्या, तर व्यवस्थित म्हणजे सकाळी उठायचं, देवपूजा वगैरे करायचं. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला गोड नैवेद्य दाखवायचा आहे, धूपदीप नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक विधी करायचा. आता तुम्ही घरच्या घरीच हे करायचं आहे. तर जे काही तुमचा फोटो आहे, मूर्ती आहे जी खंडित झालेली आहे, फुटलेली आहे, तुटलेली आहे, ती तुम्हाला देवाऱ्यातून बाहेर काढायची आहे. त्या देवाचं आता कोणत्या देवाची मूर्ती खंडित झाली आहे त्या देवाचं स्मरण करत, नामस्मरण जप करत ती मूर्ती तुम्हाला त्या देवाऱ्यातून बाहेर काढायची आहे.
ती मूर्ती एका पाटावर ठेवायची आहे किंवा तो फोटो काही असलं तरी तो फोटो मूर्ती एका पाटावरती ठेवायची आहे. आणि पाटावरती ठेवल्यानंतर, पाटावरती ठेवण्याआधी थोड्यासा अक्षदा त्या पाटावरती ठेवा आणि त्यानंतर त्या पाटावरती ती मूर्ती असेल तो फोटो असेल तो ठेवा. तर त्यानंतर पाटावरती फोटो मूर्ती ठेवल्यानंतर तुम्हाला त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आता देवघरामध्ये होते ते फोटो, त्यावेळी देखील आपण पूजा केली, पण आपण देवघरातून आता त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि म्हणून आपल्याला आणखीन एकदा त्यांची पूजा करायची आहे. पाटावरती ठेवल्यानंतर त्यांना पहिल्यांदा हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचं आहे. जो काही देवी आहे देवता आहे त्यांचं स्मरण करायचं आहे. शक्य झालं तर एक माळ जप त्या देवाच्या देवीचा मंत्राचा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत तुम्हाला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवल्यानंतर काय करायचं आहे बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर तुमचा आता नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे, तर तुम्हाला एका हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. डाव्या हातामध्ये अक्षदा घ्या, त्याला हळद कुंकू थोडंसं लावा आणि त्यानंतर या अक्षदा वाहत वाहत तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून पूर्ण झाल्यानंतरच, म्हणजे म्हणल्यानंतरच ही विधी पूजा जी आहे ती पूर्ण होते. तर तो मंत्र कोणता बघा, यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थम पुनरागमनायच. तर हा दोन ओळींचा मंत्र आहे, तो तुम्हाला म्हणत म्हणत त्या मूर्तीवर फोटोवर अक्षदा व्हायच्या आहेत. मी परत एकदा मंत्र सांगते, यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. एवढाच हा मंत्र आहे जो तुम्हाला म्हणत म्हणत त्या देवावर देवीवर किंवा त्या मूर्तीवर फोटोवर अक्षदा व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर एखाद्या पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला ते देवी आहे म्हणजे सॉरी तो फोटो आहे मूर्ती आहे तो व्यवस्थित गुंडाळायचा म्हणजे ठेवायचा आहे. त्यानंतर जो सोबत तुम्ही म्हणजे तो नैवेद्याचा दहीभात आहे तो सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ते पांढरं कापड जे आहे ते व्यवस्थित गुंडाळून जेणेकरून तो फोटो मूर्ती पडणार नाही, त्या पांढऱ्या कापडाची गाठ सुटणार नाही, नैवेद्य खाली सांडणार नाही याची पूर्ण काळजी घ्यायची. अशा प्रकारे व्यवस्थित ते गुंडाळायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून यायचं, वाहत्याच पाण्यामध्ये विसर्जित करायचं.
तर बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही मूर्ती, फोटो जे तुटलेले आहेत, फुटलेले आहेत किंवा खंडित झालेले आहेत, तर त्यांचं तुम्ही अशा प्रकारे विसर्जन करायचं आहे. आणि अशा प्रकारे विसर्जन केल्यानंतरच म्हणजे ते व्यवस्थित विसर्जन केल्याचं पुण्य मिळतं किंवा त्यापासून आपल्याला कोणता धोका निर्माण होत नाही किंवा आपल्याला पाप लागत नाही. तर काही लोकं असे असतात बघा, त्या मूर्त्या बाहेर काढतात, ते फोटो बाहेर काढतात, एखाद्या चौकात नेऊन ठेव, एखाद्या झाडाखाली नेऊन ठेव. मी खरंच हे बघितलेलं आहे. आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेव, त्याला नैवेद्य वगैरे काही दाखवायचं नाही, एखाद्या कापडात गुंडाळायचं किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत घालायचं आणि पाण्यात सोडून द्यायचं. तर असे लोक मी बघितलेले आहे आणि अशा घटना मी बघितलेल्या आहेत स्वतः. तर प्लीज प्लीज असं करू नका, देवाचा रोष ओढवून तुम्ही स्वतःवर घेऊ नका, त्यामुळे तुम्हाला पापच लागणार आहे, देव तुमच्यावर कधीही प्रसन्न होणार नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर आजचा व्हिडिओ आणि बघा जो काही मंत्र आहे जर तुम्हाला पाठ नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा वरती म्हणजे स्क्रीनवर देखील देईन, तर तुम्ही तो नोट करून घ्या, लिहून घ्या. तर अशा प्रकारेच तुम्ही विधिवत विसर्जन करा तुमच्या घरातल्या खंडित मूर्तींचं, खंडित झालेल्या फोटोंचं, तुटलेल्या फोटोंचं. तर अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.